तुम्ही हा शब्द कुठं वापरला होता का की मला मथुरचे व्हिडिओ पाठवा?
नाही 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 नाही, हे चुकीचं आहे. आता आपले शुभम भाऊन आता कोणाचं ऐकलं काय, आम्ही <clears throat> मथुरचे काही व्हिडिओ मागितले नाही.
हा काय विषय होता नेमका? हां. हं, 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 हं,
मी राजावर हात ठेवून सांगणार, मी काही मथुरची व्हिडिओ नव्हती मागितली. आणि ते विशेष लोक पण कमेंट जरशी गलत करत होते.
नाही, ते दादाचा आणि माझा विषय झाला फोनवर. दादा मला फोनवर बोलले होते, म्हणजे की मथुरचा पण फेरा घेतला, चांगला बैल पळाला.
हं, हं,
शुभमकडे व्हिडिओ, शुभमला फोन कर, शुभम व्हिडिओ टाकन.
हं, हं.
मी बी मला काही व्हिडिओची गरज नव्हती, पण म्हणलं आपल्या पार्टनरशिपला सौरभ भाऊला पहिलवानला व्हिडिओ टाकू आपण.
बरोबर. हं,
तेव्हा थोडं मागं पुढं चर्चा चालू होती पायऱ्याची, चिक्याची, की फिक्स नाही झालता, झालता निम्मच, पण फिक्स नाही झालता.
बर.
म्हणलं त्या हिशोबाने टाकू आपण त्याला व्हिडिओ, त्याला कळन बा मथुर कसा पळतो काय ते.
हं, हं.
तर नवीन लोक त्या हिशोबाने मी आणलं टाकू व्हिडिओ त्याला.
बर.
तर त्यामुळे मग मी शुभम भाऊला फोन केला होता.
हां.
म्हणलं दादा बोलले मला व्हिडिओ टाकायची, व्हिडिओ टाका. आपण स्वतःहून काही आपल्या किंवा आपण काय नवीन बैल नाही, आपण पाहिलं नाही का काय नाही, ते बैल पळतोच आपल्याला माहिती आहे.
हं, हं.
पण त्याच्या मागं कारण दुसरं होता.
बरोबर.
आपण स्वतःहून त्याला फोन करून नाही सांगितलं का बा व्हिडिओ टाका आपल्याला.